शहादा तालुक्यातील मंदाने व असलोद येथे गाव चलो अभियान अंतर्गत मंदाने असलोद या गावात रॅली काढून बूथवर बूथ प्रमुखांशी भेट घेत भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संपर्क साधून घरोघरी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील नागरिकांना दिलेल्या योजनाचे पत्रक वाटप केले. यावेळी गावातील बूथ प्रमुख व पदाधिकारी उपस्थित होते. मंदाने असलोद येथे गाव चलो अभियानाअंतर्गत शहादा येथील भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांच्या अध्यक्षतेखाली सभा घेण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टी शहादा शहर यांच्यासह असंख्य पदाधिकारी, मोर्चा व आघाडीचे तसेच गावातील कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपा पदाधिकारी यांनी मतदारांशी चर्चा केली. जितेंद्र जमदाडे यांनी गावातील अनेक समस्याही जाणून घेतल्या, त्यावर निराकरणही करण्यात आले. हे अभियान राबवत असताना पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून पुन्हा एकदा मोदी सरकार अबकी बार चारसो पार या घोषणा मोठ्या प्रमाणात देण्यात आल्या. Prashna Chinha News network, Shahada.